Murtijapur तालुक्यातील ग्राम माना जामठी बुद्रुक व मधापुरी येथे सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त या गावातील जवानांनी भारतीय सैन्यात कार्यरत असताना आपल्या जीवाचे बलिदान देऊन शहीद हा दर्जा प्राप्त केला. यामध्ये ग्राम माना येथील जवान संजय खंडारे हे सव्वीस जानेवारी दोन हजार सतरा रोजी जम्मू काश्मीरच्या गुरेज सेक्टरमध्ये हिमस्खलनात शहीद झाले होते. म्हणून पालकमंत्री बच्चू कडू यांनी त्यांच्या कुटुंबियाची भेट घेऊन त्यांचा सन्मान केला. यावेळी त्यांनी माना ग्रामपंचायतीला धावती भेट दिली. सरपंच वंदना बाळासाहेब मोखडकर, पोहीचे सरपंच किशोर नाईक, उपसरपंच वानखडे यांची उपस्थिती होती. येथून जामठी बुद्रुक येथील कारगिलमध्ये झालेले शहीद जवान विजय तायडे यांच्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेऊन राष्ट्रीय महामार्गावरील कुरुम बस थांब्यावर नुकत्याच झालेल्या कुरुम ग्रामपंचायत निवडणुकीत ग्रामविकास परिवर्तन पॅनलच्या तेरा सदस्यांनी घवघवीत यश संपादन केले. म्हणून पालकमंत्री बच्चू कडू यांनी त्यांचा शाल, श्रीफळ तसेच पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला आणि पुढील वाटचालीकरिता शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी ग्रामविकास परिवर्तन पॅनलचे बाबूभाऊ देशमुख, संतोष शिरभाते, राहुल राठीसह शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. ग्राम मधापूर येथील शहीद जवान प्रल्हाद साव यांना भारत व चीनच्या युद्धात वीरमरण प्राप्त झाले होते. या घटनेला जवळपास साठ वर्ष झाली. या शहीदांनी देशासाठी बलिदान देऊन प्राण त्यागले होते. मात्र त्यांच्या कुटुंबियांना अद्यापही अनेक समस्यांचा सामना करावा लागत आहे. सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्ताने पालकमंत्री बच्चू कडू यांनी शहीद कुटुंबातील सदस्यांची सांत्वनपर भेट घेत त्यांचा सन्मान करून समस्या निकाली काढण्याचे निर्देश प्रशासकीय यंत्रणेला दिले. यावेळी उपविभागीय अधिकारी अभयसिंह मोहिते, निवासी तहसीलदार राजीव डाबेराव, गटविकास अधिकारी बाळासाहेब बायस, राजकुमार नासने, माजी पंचायत समिती सदस्य मोहन रोकडे, मधापुरीचे सरपंच प्रदीप ठाकरे आदीसह शेकडो नागरिकांची उपस्थिती होती.
दौरा झाला पालकमंत्र्यांनी Maharashtra शासनाने आजपर्यंत असं ऐकण्यात आहे की कोणी शहीद परिवाराला भेट नाही दिली. ही सांत्वनपर भेट झाली, याच्या मागं काय उद्देश?
हा, तर काय झालंय का, अं, असं होऊ नये का आम्ही त्यातून विसरलो आणि ज्यांनी आपला पुत्र, आपला पती, आपला भाऊ या देशासाठी बलिदान ज्यांनी केलं त्याचा लोकांमध्ये विसर पडू नये आणि नेत्यांमध्ये पण नाही. आणि त्यांची कामं घरच्या घरी आम्ही पण इथून त्यांची कामं पण अं, घेतोय, त्यांच्या काही अडचणी आहे का, आणि म्हणून एस डी ओ, तहसीलदार आम्ही सगळ्यांना इथे बोलावलंय. बऱ्याच लोकांच्या थोड्या थोड्या अडचणी होत्या आणि त्यांच्यामुळं त्यांच्या मनात भावना होत होता का पोरगा पती आमचा तर शहीद झाला, पण प्रशासन म्हणून जे आमच्याकडे पाहिले पाहिजे त्या भावना आता राहिल्या नाही आहे. त्या भावना जप जपण्यासाठी त्यांना सुद्धा एक त्याचा सन्मान जे पाहिजे तो भेटला पाहिजे. तो त्याचा भुकेला नाही आहे, पण आम्हाला असं वाटतं का आम्ही काहीच आता एकोणीसशे बासष्ट मध्ये जे शहीद झाले त्याच्या घरी गेलो, म्हणजे आम्हालाच विसर पडला कदाचित. तुम्ही आल्याच्यानं आमचं जे हे आहे, जो वैभव आहे किंवा जो सन्मान आहे अधिक किंचित हे झाला आहे. काय होतंय का आजूबाजूचे लोक सुद्धा त्याच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलतात आणि जेव्हा शहीद होतो त्या क्षणापुरता तो विषय फक्त राहतो, तो होऊ नये. त्यांच्या प्रती ज्या भावना आहेत त्या कायम लोकांच्या मनात तेवढ्याच सन्मानित असल्या पाहिजे, त्याच्यासाठी आपण
भाऊ, आ आजपर्यंत जे कामं केले शासनाने, पण त्याच्या पुढे त्यांच्या जे शहीद परिवार आहे त्यांच्या भरपूर प्रलंबित समस्या आहे, त्याच्यासाठी आपण
आपण सगळं करतोय. आम्ही त्याच्यासाठी कार्यक्रम पण बनवलेला आहे आणि जे जे करता येईल ते सगळं आम्ही त्याला करून देऊ आणि त्यांना कुठं जावं लागत नाही, आम्ही घरी बसून करतो.
धन्यवाद.
बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, Murtijapur.